डिंगोरे येथे नुकताच जागतिक महिला दिन साजरा करण्यात आला. यात शेकडो महिलांनी उत्स्फूर्त सहभाग घेत कार्यक्रमाची उंची वाढवली. दीपप्रज्वलन करून छत्रपती शिवाजी महाराजांच्या आरतीने कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी शेकडो महिलांनी पारंपरिक वेशभूषा परिधान करून लेझिम खेळत संपूर्ण गावातून रॅली काढली व श्री राम मंदिराच्या प्रांगणात विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन केले होते. गावातील कर्तबगार महिलांचा शाल आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी अनेक मान्यवरांनी महिलांना जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा दिल्या. त्यामध्ये डिंगोरे पिंपळगाव जिल्हा परिषद गटाचे बबनराव तांबे, जुन्नर तालुका खरेदी विक्री संघाचे संचालक दत्तात्रय लोहोटे, संदीप शिंगोटे, राजेंद्र उकिरडे, राजेंद्र लोहोटे, प्रताप लोहोटे, फिरोज पठाण, मयूर सुकळे आदी मान्यवर उपस्थित होते. यात अनेक महिला पदाधिकारी आवर्जून उपस्थित होत्या. यात सुप्रियाताई लेंडे, ज्योतिताई संते, वारुळवाडी उपसरपंच शीतलताई गोरे, डुंबरवाडी सरपंच सीमाताई रगतवान, तालुका अध्यक्ष आदिवासी सीमा सोनवणे, सरपंच डिंगोरे नंदाताई लोहोटे, नंदाताई बनकर, अस्मिता थापेकर, जयश्रीताई तांबे, रंजनाताई सुकाळे, पुष्पलताताई शिंगोटे, आशाताई शेरकर, श्रद्धा खरात, संध्या आमले, निलोफर पठाण, स्मिताताई बनकर, मोहिनीताई डुंबरे, अरुणा उकिरडे आदी महिला उपस्थित होत्या. या बातमीचे काही दृश्य पाठवले आहेत आमचे प्रतिनिधी दीपक मंडलिक यांनी.